हाय सर्वांना, कसे सर्वजण? तर आता उन्हाळा चालू आहे आणि मस्त असे आंबे आलेले आहेत. तर आज बनवूया आंब्याचा रस किंवा ज्यूस, तुम्ही काही समजाल ते. तर आंबे घेतलेले आहेत मी चार आंब्यांचे असे काप करून घेतले, मस्त असे काप करून घ्यायचे. खूप पिकलेले आंबे आहेत त्याच्यामुळं असे पूर्ण काप होतच नव्हते, सालच निघत होती. तर खूप पिकलेले आहेत आंबे आणि असे चार आंबे मी कट करून घेतले. बघू शकता तुम्ही, कुया एकीकडे काढलेले आहे, सालटे एकीकडे काढलेले आहेत. तर मस्त असं चार आंब्यांचा ज्यूस करणार आहे मी आता. आणि मी काय करणार आहे, असं मिक्सरमध्ये करणार आहे, कारण काही काहींना असा मिक्सरमधला आवडत नाही, तर काही काहींना मिक्सरमधला आवडतो, पण मिक्सरमध्ये खूप घट्ट असा ज्यूस रस तयार होतो, त्यासाठी मी मिक्सरमध्येच करणार आहे. बघू शकता असे चमचा घेतलेला आहे मी, आणि चमचा असा घेतलेला आहे की त्याला असा काट असला पाहिजे, मऊ चमचा नाही, खरवडणारा चमचा असलेला पाहिजे, तसं चमचा घेतलेला आहे मी. बघू शकता तुम्ही, लगेच त्याचं निघत आहे, पूर्ण सालीचं निघत आहे ते. पिकलेला पण खूप आहेत आंबे आणि घरचेच आहेत हे आंबे, घरचे म्हणजे माझ्या माहेराहून आणलेले आहेत. तर बघू शकता असे पूर्ण सालीचं काढून घेतले. एक आंबा होता थोडा कच्चा, त्याच्यामुळे तो लगेच निघला त्याचं, पण जे पिकलेले आहेत ना त्याचे पटकन निघून जात आहे. आणि तुम्ही असे न करता असं हाताने पण हे करू शकतो आपण, एखाद्या भाट्यामध्ये बाउलमध्ये असं हाताने पण दाबू शकता, पण पूर्ण असं हाताने दाबल्यावरती काय होतं, पूर्ण असं निघत नाही, त्यालामध्ये पाणी मिक्स जास्त करावं लागतं आणि त्याच्या सालीचं पूर्ण असं पाण्यामध्ये कुस्करून काढावं लागतं. आणि असं चमच्याने वगैरे काढलं ना पूर्ण निघून जातं, ते काहीही राहत नाही आणि पाण्याचा वापर पण कमी होतो. आणि कुई आहे ना, कुईचं पण पूर्ण निघत आहे त्याचं, बघू शकता तुम्ही, काहीच राहत नाही आहे त्याला.
आणि ह्या सीझनमध्ये खूप सारे आंबे येतात आणि हा आंबा खूप गोड आहे. सकाळी आम्ही खाऊन बघितला, खूप गोड आंबे आहेत हे. आणि दरवर्षी मला माहेराहून आंबे येतातच. बघू शकता तुम्ही, अशी पूर्ण ही जी साल मी काढून घेतली, सालीचे पूर्ण जो गर आहे तो काढून घेतलेला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि पूर्ण असं स्वच्छ करून घेतलेलं आहे ते. आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 वेलदोडे टाकायचे आहेत. तर असे 2-3 वेलदोडे टाकून घेतले मी. आणि गोड आंबे असल्यामुळं मी एकच चमचा साखर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. 1 ते 2 चमचे टाकू शकता. जसं आंब्याचं टेस्ट असते ना, आंबट गोड, त्याच्यावरती साखर डिपेंड असते. बघू शकता तुम्ही किती घट्ट असा रस झालेला आहे. आणि असा घट्टही रस घेऊ शकता तुम्ही किंवा थोडंसं पाणी मिक्स करून आणखीन मिक्सरमध्ये फिरवू शकता. तर बघू शकता तुम्ही, मी थोडंसं नॉर्मल पाणी टाकलंच त्याच्यामध्ये, खूप घट्ट होता आणि आम्ही असं पिणार नव्हतो, चपातीबरोबर खाणार होतो, त्यासाठी थोडासा पातळच केला मी, पूर्ण असा घट्ट नाही राहून दिला. तर 4 आंब्यामध्ये 3 वाट्या ज्यूस झालेला आहे, रस झालेला आहे आंब्याचा. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने रस आंब्याचा बनवलेला आहे. कसा वाटला नक्की सांगा. बाय सर्वांना.